न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
आदिवासी समाजाच्या विकासासाठी राजूरप्रमाणे shrirampur येथे आदिवासी एकात्मिक विकास उपप्रकल्प कार्यालय तसेच आदिवासी विद्यार्थ्यांसाठी आश्रमशाळा सुरू करण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करण्याची ग्वाही आमदार लहू कानडे यांनी दिली आहे. गोंदवली येथील डावखर मंगल कार्यालयात एकलव्य भिल्ल समाज संघटनेच्या वतीने आयोजित आदिवासी एल्गार महासभेच्या अध्यक्षस्थानावरून आमदार कानडे बोलत होते. तालुका काँग्रेसचे अध्यक्ष अरुण पाटील नाईक, माजी नगरसेवक अशोक कानडे, सतीश बोर्डे, सरपंच अशोक भोसले, सागर मुठे, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष शिवाजी पवार, दीपक निंबाळकर, सुदाम पटारे, युनुस पटेल, दीपक कदम, चांगदेव देवराव, बापूसाहेब लबडे, सुनील शिंदे, इम्रान शेख, शिवाजी अभंग, आशिष शिंदे, प्रतीक कांबळे, कल्पेश माने, एकलव्य भिल्ल समाज संघटनेचे संस्थापक शिवाजी गांगुडे, संघटनेचे पदाधिकारी ज्ञानेश्वर लगड, मल्हारी पवार, दत्ता माळी, विष्णू वाघ, रंगनाथ आहेर, सुदाम मोरे, सुभाष पवार, दीपक भालेराव, योगेश पवार, भारत पवार आदी व्यासपीठावर उपस्थित होते.
पंधराशे रुपये दिले आणि पंधराशे रुपये कशासाठी दिले की येणाऱ्या येणाऱ्या इलेक्शन मध्ये त्यांना यांचं या ठिकाणी उपस्थिती दाखवायची होती, परंतु काही कारणास्तव ते येऊ शकले नाही. परंतु परंतु ज्या वेळेस बहीणचं माझं अठरा तारखेला मुंबईत चर्चा झाली या कार्यक्रमाबद्दल, तर बहिणी सांगितलं Maharahashtra हो, युपी हो, बिहार हो, कोई.
यावेळी विधानसभा अधिवेशनामध्ये पारधी विकास आराखड्याप्रमाणे भिल्ल विकास आराखडा मंजूर करावा या विषयावर आवाज उठवून त्यास मान्यता देण्याची मागणी केल्याबद्दल आमदार कानडे यांचा सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्र आणि पुष्पहार घालून सन्मान करण्यात आला.
या ठिकाणी त्यांना सन्मानपत्र आणि त्यांना त्यांना गौरी गौरविण्यात येत आहे.
गोदावरी नदी पात्रात बुडणाऱ्या तिघांना आपल्या साडीच्या साह्याने वाचविणाऱ्या kopargoan येथील ताराबाई पवार यांचा देखील यावेळी आमदार कानडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आहे. यावेळी बोलताना आमदार कानडे म्हणाले की आपण शोषित समाजाच्या चळवळीतून आलेला कार्यकर्ता असून या समाजाचे दुःख जाणून आहे, त्यामुळे आपण कायमच आदिवासी समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करीत आहोत.
एकलव्य महाराज त्याचबरोबर
यापुढेही ते काम सुरूच राहील. शासकीय जागेत अतिक्रमण करून राहणाऱ्या आदिवासींचे अतिक्रमणे नियमानुकूल करावीत असा निर्णय शासनाने घेतला असला तरी त्याची अंमलबजावणी होत नाही. या प्रश्नासाठी आपली लढाई सुरू आहे. जातीचे दाखले, रेशन कार्ड असे आदिवासींचे प्रश्न आहेत, त्याचे ऑनलाईन अर्ज भरून द्यावेत, कुणी दाखल्यापासून वंचित राहणार नाही, याबाबत काळजी घेऊ, असे ते यावेळी बोलताना म्हणाले.
छत्रपती शाहू महाराज आमच्या प्रेमापोटी आपल्या भावाला भेटण्यासाठी आलेल्या माझ्या सर्व सर्व आदिवासी बहिणींना तुमचा हा भाऊ विनम्र असा अभिवादन करतो, वंदन करतो. खरं तर तुम्ही सर्वांनी मिळून दोन हजार एकोणीस साली तुमचं बहुमोल मत मला दिलं आणि तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून, तुमचा आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली आणि मागील पाच वर्ष आमदारकी ही काही मिरवायची गोष्ट नाहीये, ही माझ्या गोरगरीब जनतेनं सर्वांनी मिळून आपल्याला जबाबदारी दिली आहे. या जबाबदारीच्या भावनेतून आपण इथं काम सुरू केलं. वास्तविक मी देखील तुमच्यासारख्याच वंचित समाजातून आलेला, तुम्ही जी दुःख भोगतात त्या दुःखातच लहानाचा मोठा झालेला, परंतु माझ्या बापानं गरिबी असून देखील बोर्डिंगात घालून का होईना शिकवलं, म्हणून एक साहेब झाले. त्यामुळं दुःख समजून घेण्याची, प्रश्न समजून घेण्याची एक हिंमत निर्माण झालेला कार्यकर्ता तुमचा लोकप्रतिनिधी झाला. कसं उत्तर देता येईल ते आपण मागच्या पाच वर्षामध्ये द्यायचा प्रयत्न केला. एका अर्थानं आपण तसे दुर्दैवी ठरलो, आपल्याला पाच वर्षही मिळाले नाही. कोरोनाने आपल्या पाच वर्षातले दोन अडीच वर्ष नेले, तरी देखील उरलेल्या दोन अडीच वर्षामध्ये माझ्या तळागाळातल्या गोरगरीब भावांची, भगिनींची जी म्हणून सेवा करता येईल ती करण्याचा आपण प्रयत्न केला. मी अत्यंत विनम्रपणे सांगतो की तुमच्या या भावानं कोणीही फोन केला तरी तो घेतला. माझ्या कार्यालयामध्ये जे जे आले त्यांना ताटकळत न ठेवता त्यांचे प्रश्न सोडवण्याचा आपण तात्काळ प्रयत्न केला. आदिवासी भावांच्यासाठी एक गोष्ट सांगेन, जेव्हा माझ्या लक्षात आलं की आमच्या आदिवासी वस्त्यावर अजूनही प्रकाश नाही, मला वाटतं स्वतंत्रपणे आपण उपक्रम घेऊन प्रत्येक आदिवासी वस्तीवर हायमॅक्स देण्याचा प्रयत्न केला.
इथे जेव्हा आमच्या माळेवाडीमध्ये मासेमारीसाठी गेलेल्या एक भाऊ आणि त्याची पत्नी पुराच्या पाण्यात वाहून गेली, त्यासाठी रात्रंदिवस मेहनत घेऊन अवघ्या दोन दिवसामध्ये आपण त्या कुटुंबाला आठ लाख रुपयाची मदत मिळवून दिली. जिथे जिथे माझ्या आदिवासी बांधवावर संकट आली तिथे तिथे आमदारकीचा तोरा न मिळवता त्या कुटुंबातील एक घटक म्हणून आपण धावलो, आपण पळालो. मित्रांनो, मी स्वतः नंदुरबारच्या आदिवासी पहाडामध्ये तीन वर्ष काम केलेलं आहे. एक गोष्ट सांगितली पाहिजे, सरकारनं आदिवासी विकासाच्या नावाखाली जे प्रकल्प केले, सारा निधी त्या प्रकल्पाकडे जातो. आपल्या नगर जिल्ह्यामध्ये राजूरचा एक प्रकल्प आहे. आदिवासीच्या बजेटमध्ये जो पैसा आपण सारा मंजूर करतो, शिवाजीरावांनी बरोबर सांगितलं, त्यातील पंच्याऐंशी टक्के पैसा राजूरच्या प्रकल्पाअंतर्गत येणाऱ्या पीएसपी एरियासाठी जातो आणि ओटीएसपी साठी फक्त पंधरा टक्के मिळतात. शिवाजीराव, हेच विधानमंडळात मी मांडलं, त्यापैकी जर पंच्याऐंशी टक्के राजूर तालुक्यासाठी, राजूर भागासाठी जात असतील आणि उरलेल्या साऱ्या नगरसाठी पंधरा टक्के येत असतील तर आमच्या आदिवासीच्या वस्त्या कधीच विकसित होणार नाहीत. कारण उघड आहे, राजूरच्या आदिवासी विभागात जेवढी आदिवासींची संख्या आहे त्याही पेक्षा अधिक आदिवासींची संख्या त्याच्या बाहेर राहणाऱ्या या भागामध्ये आहे. आमची मागणी आहे की आता त्या आदिवासी प्रकल्पाचा एक उपप्रकल्प श्रीरामपूरमध्ये झाला पाहिजे. शिवाजीरावांनी ती मागणी केली, शिवाजीराव त्याच्यासाठी आपल्याला प्राणपणाने झटावं लागेल. माझी गरज दुसरी पण एक मागणी आहे, आदिवासी प्रकल्प भागामध्ये आदिवासींच्या आश्रमशाळा आहे. नगर जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती आहे की विद्यार्थी नाही म्हणून आश्रमशाळा बंद पडल्या आणि दुर्दैवाने इथे शाळाच नाही. खरं तर त्या बंद पडलेल्या आश्रमशाळा का ज्यांचं लेखाशीर्ष अजून चालू आहे त्यापैकी एक आश्रमशाळा श्रीरामपूरला झाली पाहिजे, एक आश्रमशाळा देवळालीला झाली पाहिजे, कारण इथे आदिवासी मुलांची संख्या प्रचंड आहे. आम्ही तीन महिन्यापूर्वी वस्ती वस्तीवर जाऊन आदिवासी मुलांची गणना केली, बेरोजगार मुलांची, बेरोजगार मुलींची गणना केली. इथे हजारो बेकार आहेत, त्यांचे अनंत प्रश्न आहेत, परंतु आपण संघटित नसल्यामुळे, आपण अभ्यास करून त्या प्रश्नांच्या मागे लागत नसल्यामुळे ते सारे प्रश्न रेंगाळलेले आहेत. मी अत्यंत अभिमानाने सांगतो, शिवाजी गांगुर्डे सारखा एक भाऊ लहू कानड्याच्या पाठीशी उभा राहिलेला आहे आणि लहू कानडे या भावांनी जे जे प्रश्न समोर आणेल त्या ते ते सर्व प्राधान्यक्रमाने सोडण्याची त्यांना हमी दिली.
आदिवासींचे प्रश्न सोडविण्यासाठी, त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आमदार कानडे यांचा नेहमी प्रयत्न असतो. आदिवासी विकास आराखड्याबाबत अधिवेशनात प्रश्न उपस्थित करणारे आमदार कानडे पहिले आमदार आहेत. हा प्रश्न उपस्थित केल्याने राज्यातील आदिवासी एकवटले असून सर्व आदिवासी आमदार कानडे यांच्या पाठीशी उभे आहेत. आगामी निवडणुकीत आमदार कानडे यांना विजयी करण्यासाठी आदिवासी निश्चितच प्रयत्न करतील, असे संघटनेचे संस्थापक शिवाजी गांगुडे यांनी यावेळी बोलताना सांगितलं. याप्रसंगी ज्ञानेश्वर लगड संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्हारी पवार, दत्ता माळी, सुदाम मोरे, दीपक भालेराव यांनी आपल्या भाषणातून आमदार कानडे यांनी आदिवासींसाठी केलेल्या कामाचा आढावा घेतला. रंगनाथ आहेर आणि हर्षद आहेर यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर अरुण पाटील नाईक यांनी आभार मानले. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने आदिवासी महिला, पुरुष उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.